तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात, या योजनां शेतकऱ्यांना मिळणार लाभ. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांना देण्यात देण्यात येत असलेल्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून देखील मिळत नसल्याचे समोर आले आहे. याबाबत शासनाने दखल घेत सोमवारी काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पैसे जमा करण्यात आले आहे. त्यामुळे बळीराजा काही अडचणीवर मात करू शकला आहे. महाराष्ट्रात शासनाकडून शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीचे अनुदान जाहीर केले आहे. अंबड तालुक्यातील जिरायतीसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे हजार रुपये तर फळबागासाठी दोन बावीस हजार पाचशे रुपये देण्यात येत आहे. घनसावंगी तालुक्यात जिरायतीसाठी तेराशे तेरा हजार सहाशे रुपये तर फळबागासाठी सोळा हजार रुपये अनुदान शासनाने जाहीर केले आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे असणे असे असतानाही शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी केली आहे, परंतु दहा मी दहा मीटरपासून अद्याप शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर अनुदान प्राप्त झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यातील राज्यातील शेतकरी हैराण झाले. शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ घेण्याचा असेल तर ई के वाय सी करणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनाने सांगितलेल्या संकेतस्थळावर जाऊन शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.